नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे भाग्योदय व लक्ष्मी प्राप्तीसाठी. आपण सर्वजण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपला भाग्योदय उदय होण्यासाठी आपण भरपूर रात्रंदिवस प्रयत्न करत असतो. मग ज्यांना कुणाला ह्या गोष्टीमध्ये खूप अडचण निर्माण होते ते लोक नाही नाही त्याचा सल्ला घेतात, नाही नाही त्या देवाला जातात, उपासना करतात, रात्रंदिवस उपासना करतात, तरीही पण त्यांना फायदा होत नाही. पण ह्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला तेवढा वेळ देणं हे शक्य नसतं. व्यवसायामुळं म्हणा, नोकरीमुळं म्हणा, जे काही आपल्याला उपासना कोणी सांगितलेल्या असतात तेवढ्या उपासना आपण दररोजच्या दररोज कोणी करू शकत नाही. मग त्या लोकांना भरपूर अडचण वाढत जाते. मग त्यांचं मन सतत नाराज होत जातं की ते लोक म्हणतात की आम्हाला उपासना सांगितली, आम्ही उपासना काही दिवस केली, आम्हाला त्याचा फरकही पडला, पण आम्ही ती कंटिन्यू नाही करू शकलो, मग आम्हाला परत अडचणी निर्माण झाल्यात. आज खास विषय त्या लोकांसाठी. प्रत्येकाच्या घरामध्ये लवंग ही असतेच, त्या लवंगीवरच आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. आपल्या देवघरामध्ये देवीची मूर्ती असते, तर त्या देवीच्या मूर्तीला दररोज एक लवंग व्हायची आहे. दुसरी लवंग आपल्याला कापूर आरती जी असती त्या कापूर आरतीमध्ये दुसरी लवंग ठेवायची आहे, त्याच्यासोबत कापूर पेटवायचा आणि ती देवीला ओवाळायची आहे. हा उपाय आपल्याला फक्त 41 दिवस करायचा आहे. ह्याच्यामध्ये एकच नियम असा आहे की आपण लवंग घेत असताना त्या लवंगेला फूल असणं अत्यंत गरजेचं आहे. हा उपाय आपल्याला 41 दिवस करायचा आहे. तो उपाय सकाळी करायचा आहे. घरातल्या पुरुषांनी, स्त्रींनी, ज्यांना कुणाला अडचण आहे, विद्याभ्यासात अडचण आहे, नोकरी लागत नाहीये, नोकरीसाठी प्रयत्न करायलो त्याच्यात यश प्राप्त होत नाहीये, व्यवसायामध्ये यश प्राप्त होत नाही, कर्ज झालेलं आहे, कर्जमुक्तीसाठी, घरामध्ये सुख शांती समाधान लागण्यासाठी हा उपाय सर्वजणांना करता येतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, हा उपाय मंगळवारी चालू करावा, 41व्या दिवशी हा उपाय संपवावा, पण त्याच्यामध्ये 41 दिवसामध्ये एकही खाडा पडायला नाही पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला ह्याचा खाडा पडेल त्या दिवशीपासून तुमचा दिवस पहिला होईल. हा उपाय करा, खूप फरक पडेल. विशेष सूचना आज तुम्हाला मला सांगायची अशी आहे की मी पुढच्या व्हिडिओमध्ये गुणमिलन नाडीदोष ह्या संबंधित माहिती देणार आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा. धन्यवाद.